देशाची घटना उद्ध्वस्त करण्याचे काम भाजप सरकार करीत आहे. प्रत्येकाने सावधानतेने यावर विचार करावा, असे प्रतिपादन राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी केले.
महाराष्ट्रात झपाट्याने लोकांचा निर्धार व्यक्त व्हायला लागला आहे की महाविकास आघाडीच्या बाजूने आपण मतदान करायचं. शिवसेना, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शरदचंद्र पवार या पक्षांना पाठिंबा मोठ्या प्रमाणात वाढतोय. इथं अमर काळे माजी आमदार या ठिकाणी उमेदवार म्हणून एक तरुण चेहरा या लोकसभा मतदारसंघात वर्ध्याला उभा राहिलेला आहे आणि त्यांचं समर्थन फार मोठ्या प्रमाणात आता वाढतं आहे.
तर महायुती म्हणतात की त्यांच्याकडे 45 जागा ते निवडून येणार आहेत. तर तुम्ही त्यांच्यावर असं वक्तव्य केलं की 3 जागा नेमक्या कुठल्या कुठल्या त्यांच्या येणार नाही आहे.
हो, तीन कोणत्या सोडल्या याच्याविषयी जर माहिती मिळाली तर महाराष्ट्रातल्या जनतेला फार बरं होईल. आता 45 जागांची नावं मागण्यापेक्षा 3ची मागितलेली बरी.
यशवंत लॉन्स येथे आयोजित मेळाव्यात ते बोलत होते. शेतकऱ्यांना देशोधडीला लावण्याचे काम भाजप सरकार करीत आहे. शेतमालाचे भाव आणि लागणारा खर्च याचा ताळमेळ न करता भाषणातून हमीभावापेक्षा जास्त भाव देऊ असे नेहमी आवाहन असते. शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्याबाबत गेल्या 10 वर्षापासून भाजप सरकार टाळाटाळ करीत आहे. त्यामुळेच आपण महाविकास आघाडीसोबत एकसंध उभे राहावे, असे आवाहन त्यांनी केले.
अमरावती लोकसभा मतदारसंघात काँग्रेस पक्षाच्या सर्वच प्रमुख कार्यकर्त्यांनी आग्रहाने चर्चा करून ही सीट उभा करायचा निर्धार केलेला आहे आणि राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना यांचा पूर्ण पाठिंबा त्यांना आहे आणि मला वाटतं की इथलं मतांचं गणित बघितलं तर 100% अमरावतीत काँग्रेस पक्षाचा उमेदवार विजयी होईल. नाही, उलट या मधल्या काही पक्षफोडीच्या घटनेमुळं पवारसाहेबांच्या मतांमध्ये वाढ झालेली आहे. शिवसेनेच्या मतामध्ये देखील उद्धव ठाकरेंच्या मतामध्ये वाढ झालेली आहे आणि लोक एकत्रितपणाने हे जे दोन पक्ष फोडले त्याच्यावर चिडून जाऊन लोक मतं व्यक्त करायला लागलेली आहेत.
वर्धा लोकसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीचे राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार अमर काळे यांच्या प्रचार दौऱ्यासाठी Chandur Railway येथे जयंत पाटील यांची सभा झाली. त्यानंतर अमर काळे यांनी सभेला संबोधित केले. मंचावर काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, कम्युनिस्ट, आपचे नेते मंचावर उपस्थित होते. प्रास्ताविक माजी आमदार वीरेंद्र जगताप यांनी केले. राष्ट्रवादीच्या महिला प्रदेशाध्यक्षा रोहिणी खडसे, कॉम्रेड तुकाराम भस्मे, विनोद जोशी यांनीही मार्गदर्शन केले. सूत्रसंचालन व आभार प्रदर्शन अशोक चौधरी यांनी केले. नांदगाव खंडेश्वर, धामणगाव रेल्वे, Chandur Railway तालुक्यातील गर्दी या सभेला होती. Piyush Thombare, Vidarbha news, Chandur railway.